नमस्कार, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. तर आता बातमी आहे स्वप्नपूर्ती आनंद सोहळा व परीक्षा मार्गदर्शन शिबिर जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाल्याचे. पाहूया सविस्तर. नांदेडच्या इस्लापूर येथे स्वप्नपूर्ती आनंद सोहळा व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर नुकतेच संपन्न झाले असून या शिबिराला इस्लापूर जलदरा परिसरातील विद्यार्थ्यांनी उपस्थिती दर्शवित मोठा प्रतिसाद दिलाय. तर या स्वप्नपूर्ती आनंद सोहळा स्पर्धा परीक्षा शिबिराला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर किनवटचे गट शिक्षणाधिकारी अनिल कुमार महामुने, इस्लापूर येथील वैद्यकीय अधिकारी ऋषिकेश निकम, किनवट दक्षिणचे भाजपा तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरंडकर, भाजपा माजी तालुका अध्यक्ष बालाजी अल्लेवार, उपसरपंच महिला निर्मलाबाई बालाजी धुरपुडे, किसान सभेचे राज्य उपाध्यक्ष अर्जुन आडे, भाजपाचे राघू मामा, भाजपाचे श्रीरंग पवार, प्रकाश दंडे, पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवराम जाधव व सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांची उपस्थिती होती. स्पर्धा परीक्षेत यश संपादन करून पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड येथे रुजू झालेल्या कुमारी स्वप्नाली सूर्यकांत बोधनकर या मुलीचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. नांदेडचे जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार या प्रसंगी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व्यासपीठावरून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, युवकांनी ज्या क्षेत्रात नोकरीचे करिअर आहे व ज्या क्षेत्रात त्यांना स्कोप आहे अशा क्षेत्राकडे वळत असताना राष्ट्रहिताच्या सुद्धा कामी पडावे व त्यांच्या हातून देशसेवेचे काम घडावे. त्याचबरोबर पोलीस खात्याशी समन्वय ठेवावा व समन्वय ठेवणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना मी जोपर्यंत या जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक आहे तोपर्यंत सहकार्य करणार असल्याची भावना त्यांनी याप्रसंगी व्यक्त केली आहे.
आणि आमची पोलीस डिपार्टमेंट, आमचे प्रशासन नक्कीच तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या सोबत राहणार. तुम्ही फक्त एक मला तुमच्याकडून जे माझ्या अपेक्षा आहे, फक्त एकच की प्रशासन सोबत राहून, पोलीस प्रशासन असो, जिल्हा प्रशासन असो, तुमचे शाळाचे प्रशासन असो, जर चांगला काम करत असेल त्यांच्या सोबत राहून समन्वय ठेवून जास्त जास्त काम करा. आमची भावना असा आहे एकदम चांगला की आमची यूथ पुढे गेला पाहिजे, आमची यूथ स्वावलंबन आणि आत्मनिर्भर झाली पाहिजे. तो त्यात पोलीस डिपार्टमेंट सोबत राहा. प्रत्येक आता काय पुढे सण उत्सव खूप येणार, गणपती आहे, दशहरा आहे, ईद मिलाद आहे. प्रत्येक सण उत्सव मध्ये आमची पोलीस डिपार्टमेंटची वतीने एकच अपेक्षा असतो की सर्व काही शांततापूर्वक झाली पाहिजे.
आमचे युवा पिढी, आमचे जितके पॉलिटिशियन्स आहेत, तालुका लेवलचे, डिस्ट्रिक्ट लेवलचे, सर्व पोलीस डिपार्टमेंट सोबत आमचे इथे जे लोकल ऑफिसर आहे, खूप चांगला ऑफिसर आहे, त्यांची पण नेहमी एक प्रयत्न असतो की तुमच्या सोबत मिळून काम केलं पाहिजे. तो त्यांच्या सोबत राहून चांगल्या प्रकारे इस्लामपूर तसेच नांदेड यांची ओळख जे पुढे पुढे आता एज्युकेशन हब म्हणून होत आहे. नांदेडची खूप चांगली रिझल्ट आहे नीट मध्ये, I I T मध्ये. तो तसेच इस्लामपूरची सुद्धा तसेच एक ओळख असली पाहिजे की इथली जे स्टुडंट्स आहे खूप मेहनती आहे, खूप चांगला रिझल्ट देत आहे. पोलीस रिक्रुटमेंट आता खूप येणारच, पण प्रत्येक डिपार्टमेंटचे रिक्रुटमेंट राहणार, प्रायव्हेटमध्ये रिक्रुटमेंट राहणार. त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चांगल्या प्रकारे मेहनत करा. पोलीस डिपार्टमेंट तुमची सपोर्टसाठी नेहमीच राहणार. परत एक बार बोलावल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नपूर्ती आनंद सोहळा व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचे आयोजन सूर्यकांत बोधनकर यांनी केले होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी कसबे यांनी केले असून या स्वप्नपूर्ती आनंद सोहळा व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराला या परिसरातील विद्यार्थी व उच्च शिक्षित तरुण व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.